पुणे जिल्ह्यामध्ये बिबट प्रवण क्षेत्रामध्ये शाळा लवकर भरवा, झेडपीच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. सकाळी 9:30 ते सायंकाळी 4:30 या वेळेमध्ये शाळा भरवली जाणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून बिबट्यांचे हल्ले वाढलेले आहेत आणि त्यामुळे या परिसरामध्ये भीतीदायक वातावरण तयार झालंय. याच पार्श्वभूमीवर जिल्ह्यामधील जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर या 4 तालुक्यांमधील 233 गावं ही बिबट प्रवण क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आलीत. त्या गावांमधील शाळा पूर्वीच्या वेळेऐवजी सकाळी 9:30 ते दुपारी 4:30 या वेळेमध्ये भरवाव्यात अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत.
बिबट्या प्रवण क्षेत्र आहे या भागांमधल्या नागरिकांची आणि लोकप्रतिनिधींची मागणी होती की शाळा लवकर सोडावी. याचं कारण असं होतं की आत्ताचं जे टायमिंग आहे ते सर्वसाधारण शाळेचं टायमिंग 10:30 ते 5 असतं. 5 नंतर अंधार पडत जातो आता, त्यामुळं बिबट्यांचा हल्ला होण्याची शक्यता जास्त असते, म्हणून लवकर शाळा सोडावी अशी मागणी होती. त्या अनुषंगानं मग आम्ही 10:30च्या ऐवजी शाळा 9:30 ते 4 वाजेपर्यंत करायचा निर्णय जिल्हा परिषदेने घेतला आणि ह्या 4 तालुक्यांमध्ये आणि त्याचबरोबर या व्यतिरिक्त सुद्धा जिथं काही आपल्याला बिबट्या दिसतो किंवा दिसून आलाय किंवा अशी शक्यता आहे अशा ठिकाणी सुद्धा हे निर्णय घ्यायचे स्थानिक लेवलवर गट शिक्षणाधिकाऱ्यांना याच्या आम्ही सूचना दिलेल्या आहेत. त्याची अंमलबजावणी आता सुरू झाली आहे.